हॅलो फ्रेंड्स, स्वागत करत आहे तुमचं पुन्हा एकदा अजमेरा फॅशन मध्ये. आणि रोजचे रोज काही नाही तर काही कन्सेप्ट असतातच आणि आजचा जो कन्सेप्ट आहे ना एकदम लेटेस्ट आणि सगळे आपण यूज करत असतो, म्हणजे गर्ल्स असेल, लेडीज असेल, कुठले हे असतील, सगळे हे जे प्रोडक्ट असतात ना हे वेअर करत असतात. म्हणजे तुम्ही समजून गेले असतील की मी आज तुम्हाला कुठले कन्सेप्ट दाखवणार आहे. म्हणजे ते आहे तुम्हाला भेटत आहे कुर्तीमध्ये, म्हणजे तुम्हाला फक्त वरची kurti हवी आहे ते पण आपल्याकडे अवेलेबल आहे, सेटमध्ये पाहिजे ते पण आहे, गरारा शरारा पॅटर्न, म्हणजे आपल्याकडे खूप सारी व्हरायटीज आहे. पण त्याच्यामधून मी काही जे लेटेस्ट सॅम्पल आले आहेत ना ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आपण स्टार्ट करूया आपल्याकडे कशा प्रकारे कन्सेप्ट येत असतात. आणि माझं नाव आहे सपना पाटील. तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे नवीन नवीन कन्सेप्ट. स्टार्ट करूया आपल्याकडे काय काय व्हरायटी आले. तुम्ही बघत असतील हे तुम्हाला भेटून जाते सिंगल कुर्तीमध्ये, अगदी लेटेस्ट कन्सेप्ट आता हा चालू आहे का, त्याचं मी रिझन सांगणार आहे. कारण ही आपण आहे ना लेगिन्स असते तिच्यावर पण वेअर करू शकतो आणि जीन्स वरती सुद्धा वेअर करू शकतो. म्हणजे हे मी तुम्हाला दाखवलं ना, हे जो कट दिला गेलाय ना हे आपण लेगिन्स वर पण वेअर करू शकतो आणि आपण जीन्स वर सुद्धा वेअर करू शकतो. हे तुम्हाला झालं होतं कटवाली. आणि ही जी तुम्हाला भेटते ना अगदी सुंदर ह्या पॅटर्न आता ट्रेंडिंग मध्ये चालू आहे. तुम्ही बघत असतील याच्यावरती जे वर्क केलं गेलंय ना अगदी सोबर वर्क तुम्हाला भेटून जातं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला फिटिंग वगैरे करण्यासाठी रिबीन भेटून जाते. अगदी लेटेस्ट कन्सेप्ट हा सुद्धा चालू आहे. अगदी सुंदर व्हेरायटी आपल्याकडे भरपूर भेटून जात असते. पण हे जे कन्सेप्ट आहेत ना मी तुम्हाला थोडे सॅम्पल म्हणून दाखवते आहे. आता ही जी तुम्ही kurti बघत आहात ना अगदी पूर्ण लॉंग kurti तुम्हाला ही भेटून जाते आणि हिच्यामध्ये जे कॉलर पॅटर्न तुम्ही बघत आहात ना ही चायनीज कॉलर पॅटर्न तुम्हाला भेटून जाते आणि पूर्ण फ्लावर डिझाईन याच्यामध्ये केले गेलेली. याच्यामध्ये तुम्हाला सेट टू सेट घ्यायचं असतं, म्हणजे सेट टू सेट कसं 5 पिसांचा 4 पिसांचा सेट असतो. त्याच्यामध्ये तुम्हाला सायझेस सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत, एम पासून तर तुम्हाला ट्रिपल एक्सेल म्हणजे M, L, XL, double XL, triple XL पर्यंतची sizes आपल्याकडे अवेलेबल असतात. हे फक्त जस्ट तुम्हाला मी सॅम्पल दाखवते. जर का तुम्हाला नवीन बिझनेस स्टार्ट करायचा असेल ना तर अशा प्रकारे तुम्ही कन्सेप्ट तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात. जर का तुमचे शॉप नाही आहे ना तरी सुद्धा तुम्ही तुमच्या घरी बसल्या सुद्धा बिझनेस स्टार्ट करू शकतात. मेन म्हणजे माझा फोकस आहे माझ्या मैत्रिणींवरती की तुम्ही दुपारभरचे कामं झाल्यानंतर काही नाही तर काही करायचा विचार करायला पाहिजे. आणि अशा प्रकारे जे मी प्रोडक्ट दाखवते, असंच नाही की तुम्ही फक्त हेच प्रॉडक्ट ठेवा, म्हणजे कुर्तीचेच प्रॉडक्ट ठेवा. याच्या अलावा तुम्ही साडी ठेवू शकतात, kurti ठेवू शकतात, जीन्स टॉप आहेत आपल्याकडे, मेन्सवेअर आहे, किड्सवेअर आहे, सगळ्या प्रकारचे कन्सेप्ट आपल्याला भेटून जातात. आपल्या घराच्या साईडला कोणते कन्सेप्ट चालत असतात, म्हणजे आपल्या शॉपमध्ये कुठले कस्टमर येत असतात आणि जर का नवीन असतील ना तर तुम्ही सगळे थोडे थोडे प्रॉडक्ट ठेवून तुमचा छोटासा बिझनेस स्टार्ट करू शकतात. कारण सुरुवात जी होते ना ती छोट्यापासून होत असते मित्रांनो, म्हणून न काही तुम्ही विचार करता तुम्ही हा स्वतःचा बिझनेस स्टार्ट करू शकतात, कारण याच्यामध्ये आपल्याला भरपूर प्रॉफिट मिळत असतं आणि हा म्हणजे आपला स्वतःचा बिझनेस असतो. तर हे तुम्ही कन्सेप्ट बघत आहात ना, वाव, अगदी सुंदर हा पॅटर्न तुम्हाला भेटून जातो, अगदी लेटेस्ट. आणि याच्यामध्ये ना पूर्ण सुंदर असं वर्क केलं गेलेलं आहे आणि तिच्याबरोबर तुम्हाला कॉम्बिनेशन बरोबर भेटत आहे ही पॅन्टी. हिचा जो लुक आहे ना मित्रांनो, अगदी ऑफिशियल लुक तुम्हाला भेटून जातो. म्हणजे आपण जॉब जातो, जॉबसाठी वेअर करू शकतो, कुठे बाहेर गेलो त्याच्यासाठी पण वेअर करू शकतो. तुम्ही बघत असतील, वाव, हिचा जो पॅटर्न आहे ना मित्रांनो अगदी लेटेस्ट आहे आणि लुक वाईज जो आहे ना अगदी सुंदर हा भेटून जातो आपल्याला. इथे आपल्याला फॅन्सी रिबीन दिले गेलेले, म्हणजे आपण साईडला त्याला फिटिंग करू शकतो. याच्यामध्ये आपल्याला खूप सारे पॅटर्न, डिझाईन, कलर खूप सारे भेटून जातात आणि सायझेस तर मी तुम्हाला सांगितलेच होते कशा प्रकारे आपल्याला सायझेस भेटून जात असतात. आता तुम्हाला फॅब्रिकची गोष्ट करू ना मित्रांनो, तुम्हाला fabric rayon, cotton, hosiery, slub कपड्यामध्ये हे प्रॉडक्ट भेटून जातात आणि इम्पोर्टेड फॅब्रिकमध्ये सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर अशा प्रकारे जे कन्सेप्ट आहेत ना, तुम्हाला हे जे कन्सेप्ट मी तुम्हाला दाखवले ना त्याच्यामध्ये रिऑन कपडा पण होता, कॉटन पण होता, होजेरी पण होता, स्लब पण होता आणि सायझेस तुम्हाला 4 पीस, 5 पीस, 6 पीस, 8 पीसचा भेटून जातो. आणि हे तुम्हाला काही तुम्हाला विदाऊट कॅटलॉगमध्ये भेटणार आहे, काही तुम्हाला कॅटलॉगमध्ये भेटणार आहेत. तर हे जे कन्सेप्ट मी तुम्हाला दाखवत आहे ना हे तुम्हाला भेटून जातं कॅटलॉगवाले असतात. याच्यामध्ये तुम्हाला दाखवणार आहे कशा प्रकारे. आता हे तुम्ही बघत आहात ना, हे आमचं कुर्तीचं नाव आहे. इथे तुम्हाला 4 पिसांचा सेट भेटून जातो आणि कलर सगळे तुम्हाला वेगवेगळे भेटून जातात. आणि हा त्याच्यावरती अगदी स्टायलिश जो आहे ना, याला म्हणतात, ही जी kurti आहे ना कॉटन फॅब्रिक मध्ये आणि याला जे म्हणतात ना आपण अमेरिकन प्लाझो याला म्हटलं जात असतं. अगदी सुंदर याच्यामध्ये जे पॅटर्न दिलं गेलंय ना त्या पॅटर्न म्हणून त्याला आपण म्हणत असतो अमेरिकन प्लाझो. आणि हे जे कन्सेप्ट तुम्हाला दाखवणार आहे हे तुम्हाला भेटून जातं उलन वर्क. जे उलन वर्क असतं ना, हे जे पूर्ण तुम्ही बघत आहात ना एकदम बारीकीचं याचं काम केलं गेलं आहे. उलन वर्क म्हणून याला आपण कस्टमरांना देऊ शकतो. कारण मी जे हे नाव सांगते ना मित्रांनो, एक गोष्ट आहे ते नाव तुम्ही लक्षात ठेवा, कारण तुम्ही तुमच्या कस्टमरांना सुद्धा सांगू शकतात. आणि तिच्याबरोबर तुम्हाला वाव असं सुंदर हा चिकन प्लाझो भेटून जातो. आता याला चिकन प्लाझो का म्हटलं जातं हे तुम्हाला दाखवणार आहे. याच्यामध्ये ना छोटे असे कट असतात म्हणून याला चिकन प्लाझो म्हणून म्हटलं जातं, चिकन पॅन्ट म्हणून म्हटलं जात असतं.
आणि अशा प्रकारे तुम्हाला कॅटलॉग भेटून जात असतात. आता मी तुम्हाला हे कॅटलॉग दाखवणार आहे, कशा प्रकाराचे कलर तुम्हाला भेटून जातात, कशा प्रकाराचे तुम्हाला पॅटर्न भेटून जात असतात. हे बघत आहात ना तुम्ही, सगळे वेगवेगळे कलर तुम्हाला आहेत, सगळ्यांची डिझाईन तुम्हाला वेगळी भेटून जाते. पूर्ण कॅटलॉगची गोष्ट करू तर मेन सगळं म्हणजे तुम्हाला अशा प्रकारे भेटत असतं. आणि हे तुम्हाला कॅटलॉग इथं तुम्हाला सगळं ते कॅटलॉगचं नाव आहे आणि व्हॉल्यूम नंबर दिला गेलेला असतो आणि त्याच्यावरती प्राइस सुद्धा असते. जर का तुम्हाला नवीन बिझनेस स्टार्ट करायचा आहे, ते घरून असेल, तुमचं शॉप असेल, तुमचं मॉल असेल, तर तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे. जर का तुम्ही अजमेरा फॅशन मध्ये नाही येऊ शकत आहेत तर तुम्ही घरी बसल्या सुद्धा शॉपिंग करू शकतात. मेन म्हणजे तुम्हाला दाखवणार आहे की हा जो तुम्ही नंबर बघत आहात ना, 9998876270 हा जो नंबर आहे ना, ह्याचा तुम्ही स्क्रीनशॉट सुद्धा घेऊ शकतात आणि तुम्ही याच्यावरती कॉल आणि मेसेज करून तुम्ही हे प्रोडक्ट घरी बसल्या मागवू शकतात. आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. हे सुंदर असे प्रोडक्ट मी खूप सारे दाखवलेत आणि तुम्हाला दाखवणार, तुम्ही जिथे तुमची नजर जाणार ना तुम्हाला सगळ्या ठिकाणी कुर्तीचे पॅटर्न दिसणार आहेत. खूप सारी व्हेरायटीज आपल्याकडे भेटून जात असतात, भरभरून आपल्याकडे व्हेरायटी आहे कुर्तीमध्ये, पण जस्ट मी तुम्हाला फक्त दाखवले आहेत सॅम्पल. तर नवीन बिझनेस स्टार्ट करायचा असेल ना माझ्या मैत्रिणींना, तर तुम्ही अशा प्रकारे तुमच्या शॉपमध्ये घरी बसल्या सुद्धा बिझनेस स्टार्ट करू शकता, ते सुद्धा तुम्ही कमी अमाऊंटमध्ये. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला. माझा व्हिडिओ कसा बनला तर ते मला नक्कीच कमेंटमध्ये सांगशाल मित्रांनो. बेल आयकन करायला विसरू नका. जर अजूनही नवीन कन्सेप्ट येणार ना ते तुमच्यापर्यंत नक्कीच येणार. आणि लाईक करायला विसरू नका, तुमच्या मित्रांना शेअर नक्कीच करा मित्र. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला. जातोया, नमस्ते.